नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सरसे स्वागत करत आहे. दिनांक 27 May 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज पण एका कांद्याला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे. त्याचबरोबर कांद्याचे दर हे आपल्याला बरेच दिवसापासून या ठिकाणी तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर आज दरामध्ये काय बदल झालेला आहे, त्याचबरोबर कांद्याला कोणत्या कांद्याला चांगल्या प्रकारे दर मिळालेले हे आज आपण पाहणार आहोत. जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर लहान साईज आहे, त्याचबरोबर कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 7 रुपये ते 9 रुपये या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळाली. त्याचबरोबर मीडियम मिक्स कांदा आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटी आपण पाहू शकता, मीडियम क्वालिटी आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते कमीत कमी या कांद्यासाठी 10 ते 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. तर कमीत कमी बदला मालासाठी 5 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये बराच फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये कांदा आपल्याला पाहायला मिळतो. तर आज जास्तीत जास्त कांद्यासाठी 21 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आज पण थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. काल जास्तीत जास्त 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी दर मिळालेला होता, परंतु आज थोडासा एखाद 2 रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळतो. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 21 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. आवक आपण पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी बदला मालासाठी कमीत कमी 5 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, बदला माल म्हणजे फुटीचा कांदा, त्याचबरोबर बदला मालामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आवकनुसार या ठिकाणी आपल्याला दर हे आपल्याला या ठिकाणी कायम तेजीमध्ये पाहायला मिळालेले आहेत. तर गुलटी कांदा आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आवक पण आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर कांद्यासाठी दर जे आहेत ते आपल्याला कायम तेजीमध्ये असताना पाहायला मिळतात. तर हे दर जे आहेत ते आपल्याला कायम तेजीत राहण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. त्याच.